गण्या, पप्पांना फोन कर आणि विचार. पप्पांना फोन कर आणि विचार. हा
अरे गाण्या पप्पांना कुठं आणलंय ती? हा बघ गाण्या, बघ कुठं आणलं.
गण्या, वाट चुकवलीस ना तर वॉल्टाय आणि तुझा थोबाड आहे.
तो गेला तुडवत.
काठी रे खाल्ला या. गेल्या गेल्या वर्षी चुकवलेलं.
पहिल्या वर्षी.
कुठं जो नेलेला ना आंबोलीच्या साईडला कुठं.
भीमीक
अरे कुठं आणलीस गण्या?
प्रतापनी काटा आहे.
कॅमेरा सुद्धा म्हणजे मंडळी तुम्ही बघू शकता.
साफ नाही झाली वाट.
म्हणजे अजून अजून कोण आलं नाही, म्हणजे पहिलीच भवानी आम्ही गेलो वाटतं असं वाटतं.
नाही गेली तिची माणसं बघ पुढं.
हो चुकलं बाबा, असं चुकवू नका.
ती आंबोलीवाल्यांची आहे.
एक तर अगोदरच जाम ट्रेक झालाय, जाम वैतागलोय, म्हणजे
ए कुठं चाललं गाणं? बघ कशी माग पुढे काहीतरी.
जामच काढ्या.
फॅमिली असते रे.
एक दोन आवले भेटले असते मस्त की, म्हणजे असं शरीरामध्ये पाण्याची कमतरता नसते झाली आणि डिहायड्रेशनचा चान्सेस फार कमी असतात.
अरे मेलास रे गण्या.
म्हणजे गाण्याने आपल्याला वाट दाखवली आणि ती अगदी चुकीची होती. चांगली वाट त्याने माणसांची वाट न दाखवता गुरांची वाट दाखवला, नो प्रॉब्लेम, चालतं.
आणि म्हणतात वाट अजून म्हणली नाही.
<laughs> वाट अजून म्हणली नाही बोलतात.
तुम्ही जाईल तीन चार गुरा तुमच्यावरती तेव्हा ती म्हणणार.
<laughs> तर मंडळी आता आपण ज्या ठिकाणी पोचलोय ज्या ठिकाणी दोन वाटा एकत्र येतात, म्हणजे मी तुम्हाला बोललो ना, भिजगर मार्गे आलात तर तुम्ही ह्या रूटने याल, आंबोली मार्गे आलात तर तुम्ही ही जी माझ्या मागे वाट आहे त्या वाटेने खालून जाणारी वाट आहे त्या वाटेने तुम्ही आलात. तिने साधारण 2.5 तासाचा ट्रेक आहे, 2.5 ते 3 तासाचा, तुम्ही तिथे पोहोचू शकता आरामात. आणि आता सेकंड सुद्धा आपला जो पॉईंट होता तो क्लिअर झालेला आहे. आता थर्ड पॉईंट जो आपला असणार आहे आंगठासरीचा, आंगठासरीचा आपल्याला जायचं आहे. आणि अंगठासरीसाठी पण पुन्हा जो आपण पहिली जी स्टेप होती ना सेम त्याच पद्धतीची, थोडीशी सोपी असेल, बाकी पुन्हा सेम सारखी अवघड.
त्या तो ट्रेक करायचा पुन्हा. माझ्या मागे माझी 7 किलोची बॅग आहे, त्याच्यामुळे मला वैताग आला आहे ट्रेक करायसाठी. काका काकी आणि बाकीची सगळी आपली फलटण पुढे आहेत आणि आम्ही आता आलोय त्या रूटने. चला भेटूया पुढे अंगठासरीलाच, दाखवतो थरथरात अंगठासरीचा. तर मंडळी, मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं की मी नंतर तुम्हाला ओळख करून देईन. तो माझ्या मागे आहे तो दादा आहे, तो USA वरून आला आहे. आता सध्या तो लॉकडाऊनमध्ये नव्हता आला आणि एक वर्षानंतर हां, आणि तो नेव्हीमध्ये आहे आणि आत्ताच आला तो, एक महिना झाला. तर मगाशी मी दादाला विचारलं, दादा तुझे शूज कुठले आहेत? तर दादा मला बोलला की लोकल आहेत म्हणून. म्हणलो अरे वा लोकल.
कुठून घेतले?
नंतर बोलता हा मेक्सिकोमधून घेतले. तुम्ही बोलला हा वा वा मस्त मेक्सिकोमधून. आणि आमची शूज आहेत ते पण ओरिजिनल आहेत. आम्ही सुद्धा भाई आणि मी, आम्ही दोघांनी पण घेतलेत. एकदम उल्हासनगर ब्रँडेड माल, खूप चांगला आहे. आमच्यासाठी उल्हासनगरच मेक्सिको होऊ शकतो, असं काही नाही. तर आता आम्ही अंगठासरीच्या पायथ्याच्या थोडासा वरती आहोत आणि अंगठासरीचा थरारक भाग मी तुम्हाला दाखवेनच. त्याच्या अगोदर अगोदर श्वास घेतो, जाम दमलोय. खालती बघू शकता तुम्ही आणि आता वरती बघा, भाईला बघा, कारण की त्याचा पाय हा बघा हा जाम दुखतोय. आणि तुम्ही ललितला ओळखतात ना, ओळखत असाल, <laughs> सेम तो आहे, एकदम भारी हास्यास्पद. त्याचा चेहरा बघाल ना तर तुम्हाला हसायला आलाच पाहिजे, इतका चेहरा त्याचा भारी आहे. आणि दिसतो सुद्धा तो एकदम चेहरा त्याचा <laughs> हास्यास्पदच. <laughs> तर भेटूया आपण वरती अंगठासरीला.
चलो,
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर सुद्धा करा.
थांबायचा नाही तर थांबायचं नाही.
आणि ट्रेकला यायच्या अगोदर नक्की कमेंट करा, आवश्यक त्या सूचना मी तुम्हाला नक्की सांगेन. चला आंगठासरी काही मंडळी वरती पोहोचलेत सुद्धा आणि आम्ही चाललोय, पण आता थोडा वेळ ब्रेक घेतो, जाम दमलो. चला अगदी सरळ रस्ता आंगठासरीचा, स्टार्ट टू एंड एकदम सरळ आहे. म्हणजे तुम्ही जर वरतून जर येताना जर घसरगुंडी करत आलात तरीसुद्धा तुम्ही डायरेक्टली येऊ शकता खाली व्यवस्थित, ना कोणती इजा होता. म्हणजे मला पाय ठेवताना सुद्धा वाटते शकता. त्यात बॅग जड आहे, असं वाटतं कोणतरी खेचतोय मला. दाखवतो तुम्हाला भाई कुठे पोचलाय तो. एखादं झाडसुद्धा आपल्याला सहाय्य करू शकतो जातेवेळी. मी आता आंगठासरीच्या इथे पोचेन आणि आता आपला थरार चालू आहे आंगठासरीचा. आंगठासरी म्हणजे माझी आजी यायची त्या टायमाला फक्त आंगठासरी नाव का पडलं तर त्या टायमाला फक्त त्याच्यामध्ये अंगठ्यासारखे खाचे होते, त्याच्यामध्ये पाय ठेवून आपल्याला चढ लागायचं. आता तसं नाही, पावसाच्यामुळे दगडांची झीज झाली थोडीफार, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित पाय तिथे टाकता येतो. मी तुम्हाला दाखवतो वर जाऊन. तसरी ते डिफिकल्ट आहे थोडंसं, बघूया आपण. बघू शकता माझ्या मागे त्या सरीच्या इथला थरथरा थोडासा त्या साईडला आंबवली आहे आणि ह्या साईडला खोपी आणि भिजगर ही गाव आहेत. आलो पुढे थोडासा, असं आलोय पुढे आणि भाई आणि दादा दोघे जण बसले तिथे आंगठासरीच्या पायथ्याशी येते आणि खूप सारी मंडळी खालून येते. मी दाखवतो तुम्हाला.
तर मंडळी आता आपण आंगठासरीच्या इथे आहोत आणि अंगठासरीच्या इकडनं आपण पुढे चाललो. तुम्ही बघत असाल माझ्या मागे तर खालती दरी आहे आणि मी चाललोय पुढे. भाई काहीतरी माझे व्ह्यूज घेतोय. पूर्वी इथे फक्त अंगठा साहेबासाठी जागा होती, आता ते पावसाच्यामुळे थोडंसं चेंज झालंय, खाचे वगैरे पडलेत आणि व्यवस्थित आपण तिथून जाऊ शकतो. बघू शकता माझ्यावरती ते हाई सुद्धा आहे, लासच चढायचं आहे.
चल चल पटकन.
पुढे जाऊया चला. तर मंडळी मी अंगठासरीचं आता चढलेलो आहे थोडासा वरती, म्हणजे जो मेन पॅच होता तो चढलोय आणि तिथून आता थोडं चाललोय वरती. म्हणजे गवतामुळे डिफिकल्ट वाटत नाहीये, रिस्की वाटत नाहीये, पण फायनली आपण वरती चढलोय आणि फायनली आंगठासरी क्रॉस केले आपण आणि मस्त गार वारा लागतोय. <laughs> माझ्या मागे आहे ना तो विवेक दादा आहे, त्याच्यानंतर सतीश सुद्धा आहे. आणि सतीश दिसतंय, तुम्ही दिसतंय, फक्त ऊन पडलाय असं त्याच्यामुळे.
दिसतच नाही तर आयला मेन दिसले पाहिजे.
सतीश आहे आणि आहे सतीश आपला मित्र आहे आणि कमेंट सुद्धा करतो आपल्या व्हिडिओला, प्रत्येक व्हिडिओला.
हाय.
Thank you Satish. तू किती वाजता निघाला?
आम्ही 3 वाजता निघालो.
3 वाजता. आम्ही 2ला निघालो, तुम्ही लवकर आलात तरी
आम्ही थांबलो नाही, तुम्ही थांबत आला असणार.
थांबत आलो. आणि हा समीर सुद्धा आलेला आहे.
त्यांचा स्वागत काय वाजून स्वागत करायचं आहे.
समीर सुद्धा आपल्या व्हिडिओला लाईक करतो. हा
ए मध्ये येऊ नको, हो तिकडे.
ते तर 3 वाजता निघाले, आम्ही 2 वाजता निघालोय, तरी त्यांनी आम्हाला बीट केलंय ते येऊन. तर मंडळी मी समोर बघत असाल तर तिथे आपल्या चकदेवच्या शिड्या थोड्याशा दिसायला लागल्यात, तुम्हाला कॅमेऱ्यातून दिसत नसतील <laughs> कदाचित. आणि आपल्यासोबत बघा बाबा सुद्धा आहेत एक, आणि चाललेत ते पुढे.
इथं खाली अशी शिडी आली होती.
हा थोडंसं ना, तुम्ही दरवर्षी येता?
नाही, मी 2 वर्ष सतत आलो, नंतर नाही झालं.
हा
तर काय दरवर्षी बघायचा तर चला.
<laughs> हो ते तर आहेच. भारी तरी तुम्ही ह्या वयात सुद्धा एवढा काढता.
हो.
तर मंडळी, तुम्हाला जर समोर दिसत असेल तर त्या ठिकाणी एक 3 शिड्या आहेत. त्या ठिकाणी कॅमेरा अजून नीट दिसत नाही आहे, मी तुम्हाला दाखवतो पुढे जाऊनच. चला, बाकीचे पुढे गेलेत, मी मागे राहिलो आहे आणि माझ्या मागे काका काकी सुद्धा आहेत. चला पुढे भेटूया.
हा शेवटी एवढी वेळ कर.
तर मंडळी, दरवेळेला म्हणजे मी मागेच राहतो नेहमी, दरवेळीचं माझं तसंच आहे.
जत्रेला चाललोय
तुम्ही माझ्या बघत असाल की मस्तपैकी आता सनसेट होत आलाय आणि मला सनसेट व्हायच्या अगोदर वरती जायचं आहे, जेणेकरून मला टाइमलेस घेता येतील चांगल्यापैकी.
मग काय म्हणते, कशी आहे? एकदम
पण दरवेळीप्रमाणे ह्यावेळीसुद्धा मी सर्वात मागे आहे.
एकदम मजेत. लग्न कधी करते तू? लग्न कधी करते?
मी फक्त माझ्या वाटेकडे बघतोय आणि जी वाट मला नेऊन चालली त्या वाटेप्रमाणे मी चाललोय.
फ्रेंड आहेत, फॅमिली नाही आली, पोरं आहेत गावातले.
होते कसं तू?
हा जो चढेपर्यंत चार आले खाली थांबतो मी खाली परती. आम्ही काय फुल जोश.
हा,
तुला हाय युट्यूबला व्हिडिओ आहे, तुला हाय व्हिडिओ युट्यूबला,
झोपून शूटिंग करतोय.
तुला व्हिडिओ आहे युट्यूबला 100%.
बॉय
Amit Gaikwad live.
हे थोडा राहिला, थोडा राहिला फक्त.
लाईन
हा पण शिडी पाहिजे, पण शिडीपर्यंत.
काय म्हणते?
सिटीपर्यंत दमायचं नाही मला, थोडंसं राहिलं, पण माझे पाय मला साथ देत नाहीयेत,
हे बघ, इथे तुला शिडी दाखवतो तुला, शिडी कशी आहे.
माझी चांगली लागली, माझी चांगली लागलेलीच आहे, माझी चांगली लागलेलीच आहे.
चल भाई पटापट.
मला साथ देत नाहीत माझे पाय.
एका ठिकाणी बघ जागा बघ कशी आहे चढायला.
तुलाच एवढे मोठे, तुलाच एवढे मोठे घातलं आणि ते
आम्ही
हो चला तुम्ही पुढे, मी येतो मागून.
तुझाच वजन तुझ्याहून जास्त असेल.
बॅग पण किती 7 किलो.
सगळ्यांना जाऊन दिल्या पुढे मी. जसं इथे मला तुम्ही तसं ऐकलं असेल तर माझ्याकडे 7 किलोची बॅग आणि माझे 1 किलोचे शूज एवढे माझ्याकडे वजन आहे. आणि तो वजन घेऊन साधारण 8 किलोचं वजन घेऊन मी चढतोय. ते पाण्याच्या बॉटल वगैरे मी त्यामध्ये पकडल्या नाही आहेत. आता येणार आपल्याला थरारक पार्ट. त्या थरारक पार्टकडे आपल्याला जायच्या अगोदर व्यवस्थित मी माझी तयारी करून घेतो, because तो रूट आहे तो जरा डेंजरस आहे. चकदेवचा आकर्षक पॉईंट असं मी दाखवू शकतो तुम्हाला, म्हणू शकता तुम्ही. थांबा बघा, ओके. थरारक पार्ट हा आहे, थरारक पार्ट आहे चकदेवचा. खाली दरी आहे,
ए अमर, वरनं जायचं वाटतं ना?
नाही नाही खालतूनच जायचं आहे.
आलो. माझ्या मागे सगळे मंडळी आहेत आणि माझ्या अगोदर पोहोचलेत.
नमस्कार मुंबई, नमस्कार पर्यटक.
आणि आल्प्या पहिला झाला आणि पहिली सीडी आपली. आणि पुढे जाऊया आपण, आपल्या टाइमलेस घ्यायच्यात.
जाऊ एकदम वरचा आणि सगळ्यांना शूटिंग खाली जा वर जा, पहिली शिडी चढ, पहिली शिडी चढ, पहिली शिडी चढ. ए लहानीमध्ये उभं राहा ना. ए असं असं उभं राहा, असे उभं असे उभे राहा.
सर्वात पहिला मान मलाच देत आहेत ते लोक. हरिहरला सुद्धा मलाच दिलेला आणि आता सुद्धा मलाच आहे. तर मी जाऊ काय पुढे? हे सगळे शिडीचे थांबलेत
उद्या आला विषय खाल्ला.
आणि आता जाऊया आपण पुढे.
ए भाई
माझा माईक हरवलाय, त्याच्यामुळे तुम्हाला बाहेरचा आवाज जास्त येणार आहे.
जाऊ दे ना.
चला तर मग मी सुरू करतो. सगळ्यात पहिलं
ए तू थांब आम्या.
ए तांबे तांबे जाऊ मी.
त्यांना जाऊ दे, त्यांना जाऊ दे, ते जाऊ दे ना त्यांना.
कोणते जाणार आहेत काय?
सगळे ते चला, ते तुझ्या जाऊ पुढं.
चला, मी सुरुवात केली आहे चढासाठी आणि आपण जाऊया.
Thank you दादा, तू व्हिडिओ करतोस माझी. तर मंडळी फायनली आपण तीन शिड्या चढलो आहोत.
शिटा
शिड्या चढलो आहोत.
स्टेअर
हां, ते एवढं इंग्लिशमध्ये बोलायची काही गरज नाही.
येत नाही ते सांग ना.
उल्हासनगरमधून आलाय सांग ना सरळ. हा ना. तर आपण 3 शिड्या चढलोय आणि भाई छान करतोय.
येत नाही ते सांग ना.
तर 3 शिड्या चढलोय आपण ऑब्व्हियसली. त्याच्यानंतर आता सर्वात प्रथम आपल्या गणपती रायाचे मस्त की दर्शन होणार आपले
विकास थांब, फेसबुकवर टाकतो. विकास थांब,
गणपती बाप्पाचे. आणि मग त्याच्यानंतर मग आपला थोडासा ट्रेक राहिलाय अर्ध्या तासाचा, तो होऊन जाईल. वरती गेल्यावरती पाणी आहे, तो पिऊया आणि मग पुढे जाऊया.
बेडा हल्ला ना.
चला
विकास बाहेर दे.
मला माहिती आहे तू का आलायस तू.
भाऊ, विषयच नाही आपला.
उगाच नाही, नाहीच आहे तुझा विषय.
शिडी चढून आल्यानंतर मंडळी पहिल्यांदाच आपल्याला गणरायाचे दर्शन होते आणि मग गणरायाचे दर्शन घेऊन आपण जाणार आहोत पुढच्या वाटेला. ओम गणेश. तर मंडळी आपण तिकडनं पाणी वगैरे पिऊन आल्यानंतर छोटासा झील आहे, म्हणजे बोलतात ना उकळीचं पाणी असतो, उपलीचं, तो उपलीचं पाणी तिथे थंड एकदम फ्रीजसारखा थंडगार. आणि आता फार थंडी जाणवायला लागली आम्हाला, काळोख झालाय आणि आम्हाला त्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचत आहे. साधारण 15 मिनिटं तर लागतीलच. आमचे काका काकी आणि अण्णा मागे आहेत, आमच्या मागे, आम्ही पुढे आहोत. तर आम्ही चाललोय आता, तर बघूया पुढे जाऊन आपल्याला मंदिरात दर्शन भेटतं की नाही ते बघूया. आणि हा एक सांगायचं राहिलं मंडळी की हा जो ट्रेक आहे जो आम्ही गेलाय तो आपल्या साईडून आहे, म्हणजे खेडमधून आहेत. खेडमधून आंबवली, वरवली त्या साईडून सुद्धा आहेत, आस्थान मार्गे सुद्धा आहे. त्याचबरोबर भिजगर, खोपी, शिरगाव. आणि जर तुम्हाला जर ट्रेक करायचा नसेल तर तुम्हाला गाडीचा पर्यायसुद्धा ऑप्शन आहे. त्यासाठी तुम्हाला खेड, खोपी, त्यानंतर रघुवीरघाट मार्गे, वलवण मार्गे तुम्हाला तिकडे जावं लागेल. तिथून मग साधारण 1 तासाचा डिस्टन्स आहे चालत, तर त्यांनी तुम्ही येऊ शकता तिकडे. आणि हा जो ट्रेक आहे तो साताऱ्यामध्ये आहे, महाबळेश्वर तालुका लागतो त्याला, महाबळेश्वर. आणि आपण खेडवरून आलो आहे, म्हणजे आपल्यासाठी महाबळेश्वर फार जवळ आहे. तसं बघायला गेलं तर खूपच जवळ आहे, मस्त वाटतंय आणि भारी. दरवर्षी मी विचार करतो की ह्या वर्षी यायचा नाही, जेव्हा ट्रेक चालू करतो तेव्हा तो पुढच्या वर्षी यायचाच नाही आपण, असा विचार करतो, कारण खूप दमलेला असतो, पायसुद्धा साथ देत नाहीत.
पण नंतर अचानक असं काय होतं काय माहीत की पुन्हा यावं असं वाटतं आणि पुन्हा यावं असं वाटतच राहतं. तर भारी वाटलं मला, ते एक्सपिरियन्स खूप मस्त होता. तर भेटू आपण पुढे मंदिरामध्ये. चला जाय मग मित्रांनो, भेटूया पुढे. रात्रीचा आवाज आपल्याला, रातकिड्यांचा आवाज आहे, किड्यांचा आवाज. माझा माईक चुकून STमध्ये कुठेतरी राहिला, त्याच्यामुळे तर त्या मंदिरामध्ये आपण भेट देणार आहोत. आणि
Hold me close till I get up. Time is barely on our side.
मंडळी, तुम्ही जर पाहत असाल आता मी मंदिराचा अर्धा फेरा मारलेला आता, आणि अर्धा फेरा मारल्यानंतर शंकराच्या पिंडीवरून जो पाणी बाहेर येतो तो इथे येतोय. तर इकडून तो थोडासा आपण हातावरती येऊन डोक्यावरती फिरून पुढे जाणार आहोत.
नाही येतोय काय?
हे सगळे आहेत मस्तपैकी, मी सुद्धा करतो आणि मग जाऊया पुढे.
We'll go through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच आपली मूर्ती आहे जी नंदी बैलाची आहे, ते आपलं लक्ष वेधून घेते. खरं तर खूप मोठी अशी मूर्ती आहे मंदिरामध्ये ती. आणि जर तुम्ही मंदिर जर बघत असाल तर संपूर्ण कातलाचा बनवलेला आहे आणि इतकं छान बांधकाम आहे त्याचं की बाहेर कितीही थंडी असू द्या, आतमध्ये तुम्हाला खूपच सारं गरमच होणार. ही एक खासियत आहे या मंदिरामध्ये आणि खूप मस्त वाटतंय, प्रसन्न वाटतंय आतमध्ये आल्यानंतर. खूप सारे भाविक आलेले आहेत दर्शनासाठी, आम्ही सुद्धा आलोय आणि बघूया आता दर्शन घेऊया पुढे आपणच.
तुमच्या नारळ दिलेले मान्य करा, सर्व गोष्टींचा सांभाळ करून सुखी ठेवून बारा विघ्न दूर करावी, त्यांच्या मनाची मनोकामना परिपूर्ण करावी आणि हा पिढीचा नारळ दिलेला आहे हा मान्य करावा.
And on and on we'll go.
तर मंडळी, फायनली आमच्या देवाचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही सगळे मस्तपैकी बॉन फायर करून
ए, आम्ही जरा मागवा.
पोरांकडे दे, पोरं काढतील ते.
बसलोय. हा भाई, बॉन फायर करून बसलेलो आहेत मस्तपैकी.
ते आपल्या हातात नको घेऊ.
आणि सर्व पोरांनी जाऊन लाकडं आणले. मी नव्हतो गेलो, त्या सगळ्यांनी आणले.
मी पण नव्हतो गेलो.
तो काका पण नव्हते गेले.
खोटं कशाला बोला, आपण पण गेलो नाही.
हा, काका पण नव्हते गेले. तर आता मस्तपैकी पोटपूजा करायची आणि आपली जर्नी मग इथेच थांबणार आणि सकाळी उठून मग पुन्हा आपल्या घरच्या रस्त्याला जायचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. चला, टाटा.